हाय, हॅलो, नमस्ते. मी मंदा, Anganwadi no thirteen चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत पोषण ट्रॅकरमध्ये आलेला नवीन बदल किंवा नवीन अपडेट. पोषण ट्रॅकरचे नवीन व्हर्जन आले ते म्हणजे वीस पॉईंट नऊ आणि यामध्ये झालेले महत्त्वाचे बदल आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण पहिला जाऊया, पोषण ट्रॅकर अपडेट करून घेऊया. आणि मग पोषण ट्रॅकर अपडेट करून घेतल्यानंतर त्यात आले त्यासाठी सगळ्यांनी पहिला पोषण ट्रॅकर वीस पॉईंट नऊ अपडेट करून घ्या. आणि त्यामध्ये आपण इथं जी वरती प्रोफाईल दिसते, म म सेविकेच्या नावाखाली जी प्रोफाईल दिसते त्या प्रोफाईलच्या इथं जायचं आणि तिथं प्रोफाईल ओपन केल्यानंतर आपल्याला असा फॉर्म ओपन होतो. आणि असा फॉर्म तुम्हाला ओपन झाल्यावर तुमच्या लक्षात येईल की तुमचे बँक डिटेल्स गेलेले आहेत. पण आपल्याला इथं काय करायचं आहे, ई के वाय सी तयार करायची आहे. मग आता ई के वाय सी तयार करण्यासाठी आपल्याला ई के वाय सीच्या इथं जे निळं हे दिले तिथं जायचं, क्लिक करायचं आणि असा मग नंतर फॉर्म ओपन होतो दुसरा. मग इथं जायचं आणि इथं गेल्यानंतर आपले आधार आधार डिटेल्स घालायचे, आधारवरचा पूर्ण नंबर घालायचा जसा असेल तसा. त्यानंतर खाली जे कॅप्शन म्हणून हे दिले ते कॅप्शन पण पूर्ण घालायचं आणि असं झाल्यानंतर ते शेवटी फॉर्म तो सबमिट करायचा आहे. सेम अशीच प्रोसिजर वापर वापरून आपण मदतनीसांचीही प्रोफाईल अपडेट करून घ्यायची आहे. आणि ही प्रोसेस एक वन टाईम असल्यामुळं व्यवस्थित लक्ष देऊन करा, म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाहीत. आता के वाय सी कंप्लीट झाली की तिथं परत आपल्याला काही करता येत नाही. इथं जे खाली तुम्हाला नेक्स्ट दिले तिथं जायचं आणि नेक्स्टवर दाबायचं. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता नवीन पेज हो ओपन होणार आहे आणि तिथं तिथं आपल्याला ओ टी पी घालायचा आहे. म्हणजे आपला आधार क्रमांक ज आधार नंबर म्हणजेच आपल्या आधार क्रमांकाला जो फोन नंबर आपण लिंक केला असेल, म्हणजेच आता माझा इथं वरती दिला आहे बघा नंबर पंच्याऐंशी चौसष्ट, या नंबरला माझा आधार क्रमांक लिंक आहे, तर त्या नंबरवर माझ्या ह्याचा ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी आपण ह्यात भरायचा आहे. त्यानंतर असं एक पेज ओपन होतं. मग इथं आपल्याला सिक्युरिटी कोड विचारला जातो. मग तुम्ही तुमचा पिन कोड घालायचा, तुमच्या मनानं तयार करा किंवा तुमच्या फोनचा किंवा ह्याचा नंबर असेल तो घालून तुम्ही कंटिन्यू करा. नंतर असं पेज ओपन होतं. मग आपल्याला विचारलं जातं ॲलो करा किंवा डिनाय करा. मग आपण ॲलो करायचं, आपली का संपूर्ण माहिती बरोबर आहे त्यामुळं ॲलो करून हे करायचं, कंप्लीट फॉर्म कंप्लीट करायचा. तुमची के वाय सी कंप्लीट झालं की असं तुमची K Y C has been क कम्प्लिटेड असं येतं. मग असं झाल्यानंतर आपला फॉर्म सबमिट झाला असं सम.
सबमिट झालं आहे असं समजायचं आणि मग आपण जायचं आता बॅकला. आता आपण पाहणार आहोत मुलां आपण पाहणार आहोत दुसरा बदल, तो म्हणजे मुलांच्या वजन उंचीमध्ये जो बदल होत नव्हता व उंची भरली तर त्याच्यात आपल्याला कमी करता येत नव्हती. वजन एक बार कमी जास्त करता येत होतं पण उंची कमी करता येत नव्हती. पण आता ह्या नवीन अपडेटमध्ये आपल्याला वजन उंची त्या मुलाची व्यवस्थित नवीन कमी जास्त करून भरता येईल. हा झाला दुसरा बदल. आणि तिसरा बदल म्हणजे अंगणवाडीचे लोकेशन अपडेटबाबतचा. ज्या ज्या मैत्रिणींचं लोकेशन अपडेट होत नव्हतं किंवा फोटो कॅप्चर होत नव्हते अशा मैत्रिणींना आता लोकेशन अपडेट करता येणार आहे आणि नवीन त्यात हे टाकले अपडेट टाकलेत, त्यामुळे ते आता ते पटकन होऊन जाणार आहे. हे पोषण ट्रॅकर वीस पॉईंट नऊमध्ये अत्यंत महत्त्वाचे तीन बदल आणि बाकीचे जे तीन बदल आहेत ते किरकोळ दुरुस्ती इकडं तिकडं असे आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you.